आधीच अतिवृष्टीमुळे हतबल असलेल्या नागरिकांवर एसटी बस भाडेवाढी कुऱ्हाड कोसळली. तर सरकारनं दिवाळीत बस भाड्यात दहा टक्के वाढीची घोषणा केली. त्यानंतर लगेच झी चोवीस तासनं बस दरवाढीची बातमी लावून धरली. अतिवृष्टीत दरवाढ का असा सवाल झी चोवीस तासनं विचारला. झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेत सरकारनं अखेर लादलेली एसटी बसची भाडेवाढ रद्द केली आहे. तशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. दरवाढीचं
मी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना सूचना केलेल्या आहेत की अशा परिस्थितीमध्ये जरी एस टीला दिवाळीमध्ये तुमची प्रक्रिया ही जी कायमची सुरू असली तरीसुद्धा यावेळेस त्याला अपवाद केला पाहिजे आणि पूर परिस्थितीमुळे हे दहा टक्के जी भाडेवाढ आहे ती यावेळेस रद्द करावी आणि ती तशा प्रकारचं ते परिपत्रक काढतायत आणि दहा टक्के होणारी भाडेवाढ जी आहे ती रद्द होईल आणि त्यामुळे लोकांना मोठा दिलासा मिळेल.